तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राज्य सरकारनं महिलांसाठी माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली आहे. याचं वैभववाडी भाजपा महिला पदाधिकाऱ्यांनी जोरदार स्वागत केलं आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे आभार मानलेत. काय म्हणाल्यात या महिला पदाधिकारी, पाहूयात.
नमस्कार. जी आता ही योजना आपण बोललेलो आहोत, माझी लाडकी बहीण, ह्यात 1500 रुपये महिलांसाठी अनुदान मिळणार आहे. 15 तारखेपर्यंत त्याचा अंतिम हे दिलेला आहे. तर शक्यतो तळागाळापर्यंत कसं पोहोचायचं, तर हे सगळ्या महिलांच्या माध्यमातून, सरपंच केंद्र, तिथल्या बूथ अध्यक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही पोहोचणारच आहोत. पण हा जो निर्णय घेतलेला आहे तो शासनाचा खरोखरच योग्य आहे. महिला सक्षमीकरण होत असताना आर्थिक सक्षमीकरण तिचं होणं हेही महत्त्वाचं आहे. सगळ्या योजना जेव्हा येतात त्या महिलांच्या उन्नतीसाठीच आहेत आणि ह्या योजना राबवत असताना एक चांगला ध्येय समोर ठेवून महिला, कारण 60% महिला मतदार आपल्या इथे आहेत आणि त्यांच्यापर्यंत पोहोचणं ही महत्त्वाचं ठरतंय. आणि ह्या सगळ्या माध्यमातनं ज्या ह्या योजना आलेल्या आहेत, कालच्या अधिवेशनाच्या ह्याच्यात जो उल्लेख झाला किंवा त्याला मान्यता घेतली गेली, ती खरोखरच कौतुक करण्यासारखी, अभिमान वाटण्यासारखी आहे. आणि महिला ह्याच्यामुळे सगळ्या दृष्टीने सक्षम होतील, ह्यात काय वाद नाही आहे. ही योजना तळागाळात पोहोचवण्याचं आम्ही सगळे पदाधिकारी काम करणार आहोतच. महिला सरपंच आहेत, तिथल्या अध्यक्ष आहेत बूथ कमिटीच्या, ह्यांच्या माध्यमातून तळागाळात जाऊन एक वेळ महिलांशी संवाद साधता येईल, त्यांच्या अडीअडचणी समजून घेते आणि त्याला लागणारी जी कागदपत्र आहेत ती सुद्धा आम्ही इथे पूर्तता करून देण्याच्या ह्यांनी बसलेले आहोत. तर जेवढे प्रस्ताव येतील त्या प्रस्तावांचा पाठपुरावा करून ते मिळवून देण्याची आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची ती जबाबदारी आहे. एवढंच सांगते.
आपण जर पाहिलं तर 1 तारीखपासून ही योजना चालू होते, 15 तारीख याची लास्ट मुदत आहे. अगदी 15 दिवसात हे प्रस्ताव गोळा करणे असेल, ते सबमिट करणे असतील, हे शक्य आहे का? त्यासाठी काही मुदत वाढवून मिळण्यासाठी?
थोडंसं मुदत वाढवून घेण्याचं आता अधिवेशन चालू आहे. माननीय आमचे आमदार जे निलेश साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांना आम्ही अधिवेशनमध्ये हे निवेदन पाठवून देऊ आणि सांगू की शक्यतो 15 तारखेपर्यंत या योजनांचं पूर्णपणे हे होणार नाही, नियोजन होणार नाही, तर थोडीशी मुदत त्यामध्ये वाढवून देण्याची आम्ही त्यांना विनंती करू.
आता सध्या अधिवेशन चालू आहे पावसाळी आणि कालचा महाराष्ट्राचा एक अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर करण्यात आला आणि महिलांसाठीच एक महत्त्वपूर्ण निर्णय त्याच्यामध्ये घेण्यात आले. आतापर्यंत महिला सक्षमीकरणासाठी अनेक योजना राबवल्या गेल्या, परंतु कालच एक नवीन योजना त्या ठिकाणी 2 ते 3 जाहीर झाल्या की माझी लाडली बहीण त्यांच्यासाठीची एक योजना आहे. त्याच्यानंतर ज्या परित्यक्त्या महिला आहेत किंवा विधवा निराधार आहेत तर त्या महिलांसाठीची एक योजना त्या ठिकाणी राबवली गेली. त्यांना दरमहा 1500 रुपये त्यांना त्या ठिकाणी दिले जाणार आहेत आणि 1 जुलैपासून ह्या योजनांचं काय म्हणतात ते, ह्या योजना सुरू केल्या जातील. परंतु त्याचा जो कालावधी आता मॅडम म्हणाले की त्याचा जो कालावधी आहे की 15 जुलैपर्यंत त्याचे फॉर्म्स भरायचे आहेत आणि ती मुदत वाढीव होण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी आम्ही त्यांना निवेदन देणार आहोत आणि ते जर मुदत वाढवली गेली तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचता येईल. आज प्रत्येक गावामध्ये महिला बूथ कमिटी अध्यक्ष आहेत, तर त्या अध्यक्षांच्या मार्फत त्यांच्यावरती जबाबदारी दिली जाईल की अशा महिलांची एक यादी तयार करून ती तालुक्याच्या आमच्या तालुका महिला अध्यक्ष आहेत, प्राची मॅडम आहेत, सन्माननीय चोरगे मॅडम आहेत, तर आम्ही इथे आमच्या नगराध्यक्षा नेहा मॅडम आहेत, नगरसेविका आहेत, तर ह्या ठिकाणी ह्या सर्वजणी त्यांच्यासाठीची जे जे काय त्यांना कागदपत्र गोळा करणे किंवा मार्गदर्शन आहे ते या ठिकाणी त्या करतील. आजच्या आणि त्या दृष्टीने आजची ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. आजच्या त्यानिमित्ताने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचे आम्ही समस्त महिला वर्गाच्या वतीने आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि ह्या त्यांनी जाहीर केलेल्या योजना त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त कशा पोहोचतील यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.